जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजयकुमार. मी मागच्या गेल्या दोन तीन दिवसापूर्वी प्रशासनाला जाहीर करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील खड्डे बुजवायची मागणी केली होती. मात्र आज पण प्रशासन छत्रपती शिवाजी महाराज चौकातील खड्डे बुजवले नाहीत. Udgir पूर्ण सज्ज आहे. उदगीरमध्ये वेगवेगळे काम होत आहेत. नगरी पूर्ण सज्ज झाले आहे. राज्याचे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. मात्र छत्रपती शिवाजी महाराज चौकातील खड्डे बुजवण्याला वेळ मिळत नाही. ह्या खड्ड्यातली धूळ या प्रशासनाच्या डोळ्यात गेली का, असा प्रश्न आम्हाला पडलाय. कारण बहुजन विकास आघाडीने मागणी केली, विविध संघटनेने मागणी केली, पक्षाने मागणी केली, मात्र लोकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करणाऱ्या या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो. येत्या दोन दिवसामध्ये खड्डे बुजवा. परवा आदरणीय नामदार साहेब या ठिकाणी आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, सर्व मंत्री महोदय येत असताना तुम्ही जर बघायची भूमिका घेऊन जप असाल तर बहुजन विकास अभियान ठरल्याप्रमाणे ज्या ठिकाणी खड्डा पडलाय त्या खड्ड्यामध्ये आंदोलन करणार. तर तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या आंदोलन एकदा जाहीर झाल्यानंतर कधी आम्ही आजपर्यंत माघार येत नाही. बहुजन विकास आघाडीने तीस वर्षापासून केलेले आंदोलन, जाहीर केलेले आंदोलन आता पण परत घेतले आहेत. प्रशासनाला याची किंमत मोजावी लागेल. आमची मागणी काही स्वार्थासाठी नाही, की आमची मागणी ठेकेदार मिळवण्यासाठी नाही, तर जनतेची मागणी आमची आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातील प्रशासनाने तात्काळ निर्णय घेऊन येत्या एक दोन दिवसामध्ये खड्डे बुजवावेत, हे त्यांना जाहीर आवाहन करतो. जय हिंद.